मध्य प्रदेश, राजस्थानसह उत्तर भारतात सात राज्यातील विमान आणि रेल्वे सेवा धुक्यामुळे विस्कळीत झाली आहे. धुक्यामुळे ऐंशी विमानांचं उड्डाण रद्द करण्यात आलं असून तीस रेल्वे गाड्यांचीही सेवा ठप्प झाली आहे. दिल्लीसह उत्तर भारतात थंडीचा जोर वाढू लागलाय. मोठ्या प्रमाणात धुक्यामुळे राष्ट्रीय महामार्गावर दृश्यमानता कमी होत आहे. याचा मोठा फटका प्रवाशांना बसण्याची शक्यता असते. अपघात होण्याची शक्यताही यामुळे बळावते. केंद्र सरकारनं आरक्षणाची मर्यादा वाढवावी. जाट, गुजर, मराठा नेत्यांच्या संयुक्त बैठकीत ही मागणी करण्यात आली आहे. उत्तर प्रदेशातील मुझफ्फरनगरमध्ये जाट, गुजर आणि मराठा नेत्यांनी आरक्षणासंदर्भात संयुक्त बैठक घेतली आहे. राजस्थानमधील नव्या भाजप सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार पार पडलाय. राज्यपाल कलराज मिश्रा यांच्या यांनी बावीस आमदारांना मंत्रिपदाची शपथ दिली आहे. हाफिज सईदचा ताबा देण्यास मुजोर पाकिस्ताननं पुन्हा नकार दिलाय. भारतासोबत आमचा गुन्हेगार हस्तांतरण करार झालेला नसल्यानं हा ताबा शक्य नसल्याचं पाकनं म्हटलंय. त्यामुळे पाकनं सव्वीस अकराच्या सूत्रधाराला अभय दिल्याचं स्पष्ट झालंय.